शेतकऱ्यांनी जिप्समचा वापर केव्हा आणि कसा करावा आणि जिप्समचा वापर करताना नेमकी काय काळजी घ्यावी मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. साधारणतः शेतकरी शेतीसाठी नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरसचा वापर करतात. मात्र शेतीसाठी कॅल्शियम तसंच सल्फरचा वापर करत नसल्यामुळं जमिनीमध्ये सल्फर, कॅल्शियमची कमतरता भासत असते. जिथं सघन शेती केली जाते अशा जमिनीमध्ये कॅल्शियमची महत्त्वाची भूमिका असते, त्यामुळे जिप्समचा वापर केला जातो. जिप्समचे रासायनिक नाव कॅल्शियम सल्फेट असून त्यामध्ये 23.3% कॅल्शियम आणि 18.5% सल्फर असतं. जिप्समला पीक लागवड करण्यापूर्वी जमिनीला दिलं जातं. जिप्सम टाकण्यापूर्वी जमीन 2 ते 3 वेळा चांगली नांगरून घ्यावी. जिप्सम त्यानंतर मातीमध्ये मिसळावं. साधारणतः जिप्समचा वापर करताना काय काळजी घ्यावी? जिप्समला जमिनीपासून थोडं वर ठेवावं, तसंच नरम जागी ठेवण्यापासून टाळावं. मृदा परीक्षण करूनच जिप्समचे प्रमाण ठरवावं. जोरदार हवा असेल तर जिप्समचा छिडकाव करू नका. संपूर्ण शेतामध्ये जिप्समचा समान प्रमाणात छिडकाव करावा. जिप्समचा छिडकाव केल्यानंतर माती चांगल्या प्रमाणे मिसळून घ्यावी. जिप्समच्या वापराबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.